नमस्कार, मी शशिकांत पेडवाल, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
पंडितजी श्री प्रदीपजी मिश्रांची अ, उमा महेश ही कथा काल रोजी अ, आस्था चॅनलवर गुरुजींनी काल अ, रायपूरमध्ये काल सोलापूरसाठी कथा डिक्लेअर केली. कथा डिक्लेअर झाल्यानंतर सगळ्या सोलापुरातील लक्ष्मीनारायण सेवा संस्थांच्या सगळ्या स- समितीच्या सदस्यांच्या उत्साहाने आम्ही तो जल्लोष मनवला. स्वामीजींनी कथेचं तिथं नियोजन सांगितलं आणि आम्ही सगळेजण एक आनंदा आनंदात आम्ही सगळं चालू केला. आम्ही सोलापुरात ही कथा लक्ष्मी विष्णू मिल बोरगाव रोडवर आयोजित केलेली आहे. कथेमध्ये आमच्या अंदाजाने पाच लाख लोक येतील असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. त्या कथेच्या स्वरूपाने आम्ही तिथं आलेल्या लोकांची उतरायची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही गाड्याच्या पार्किंगची व्यवस्था सीएमएसच्या समोर आणि जुनी मिल कंपाऊंड अशा पद्धतीने केलेली आहे. आणि बाजूलाच कॉर्पोरेशनचं एक चांगला आपल्याकडे हॉल आहे. नऊ एकरची जागा कॉर्पोरेशनची आहे, ती सुद्धा जागा आम्ही समितीने ती घेतलेली आहे. तिथं जेवणाचा विभाग आम्ही करू लागलेलो आहे. ज्या काही संस्था आम्हाला मदत करू इच्छितात त्या आमच्याशी संपर्क करावा ही कळकळीने मी विनंती करतो. आणि कथेमध्ये ऑल महाराष्ट्रातनं, ऑल इंडियामधनं आणि ऑल जगातनं लोक येतील असं स्वामीजींनी आम्हाला कल्पना दिली आहे. आम्ही त्या पद्धतीनं प्रयत्न करू लागलेलो आहे. आणि स्वामीजीची उतरायची व्यवस्था अ, आम्ही अ, राव फार्म हाऊस मध्ये केलेली आहे.
याचं आयोजन तुम्ही केलेलं आहे आणि किती तारखेला कथा होणार आहे आणि टाइम आणि वेळ?
हे सोलापूर सोलापूर आम्ही ही कथेचं आयोजन लक्ष्मीनारायण सेवा संस्थांच्या वतीनं आम्ही आयोजन केलेले आहे. ही कथा सहा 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 दोन हजार चोवीस ते बारा सहा दोन हजार चोवीस पर्यंत दुपारी दोन ते पाच लक्ष्मी विष्णू ग्राउंडवर आम्ही केलेली आहे आणि तिथं सगळं पेंडालचं काम चालू आहे.
तुभ्यम लक्ष्मीनारायण सेवा संस्थेच्या आय- आयोजित पंडित प्रदीपजी मिश्रा शहरवाले यांची उमा महेश या विषयावर शिव महापुराण कथा सोलापूरमध्ये दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस ते बारा सहा दोन हजार चोवीस अखेर दुपारी दोन ते पाच या वेळेत लक्ष्मी मिल, मरियाई चौक, मंगळवेढा रोड, डोणगाव येथे होणार आहे. यामध्ये ज्या कथास्थळाचं नाव आम्ही दिलेलं आहे ते सोलापूर शिवयोगी सिद्धरामेश्वर कथा नगरी या नगरीचं नामकरण आम्ही केलेलं आहे. यामध्ये आमच्या संस्थेच्या वतीने जे काही भाविक येणार आहेत त्यांना आपण एक बारा ज्योतिर्लिंगाच्या ह्याच्या पद्धतीने आम्ही ज्या ज्या क्षेत्र आहेत त्याला बारा ज्योतिर्लिंगाचे नाव देऊन की जेणेकरून येणाऱ्या भाविकांना त्याचं प्रचिती बारा ज्योतिर्लिंगाची केली अशी प्रचिती यावी या हेतूने आम्ही त्याचं नामकरण केलेलं आहे. यामध्ये जवळजवळ रोज दहा हजार ते वीस हजार लोक हे मोफत जेवणासाठी सकाळ आणि संध्याकाळ मिळून जवळजवळ चाळीस हजार लोक राहणार आहेत. आणि कथेमध्ये जवळजवळ तीन ते चार लाख लोकांची उपस्थिती ही ग्राह्य धरलेली आहे. आणि या अनुषंगाने सोलापूरमध्ये आम्हाला सीपी ऑफिस, महानगरपालिका यांनी सहकार केल्याचं फार मान्य केलेलं आहे आणि त्यांच्या सहयोगातून अनेक लोक अन्नदानाच्या माध्यमातूनही आमच्याकडे पुढे येत आहेत. मी या माध्यमातून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व सोलापूर जिल्हावासियांना व संबंध महाराष्ट्रवासियांना विनंती करतो की जर कदाचित आपल्याला काही सेवा अर्पण करायची असेल तर त्यांनी जरूर करावी. आणि यामध्ये श्री आमच्या महिला मंडळाच्या वतीने कथाच्या ठिकाणी जे रुद्राभिषेक हे केलं जाणार आहे आणि त्या रुद्राभिषेकासाठी देखील आपण संबंधित महिलांशी प्रमुख आहेत त्यांच्याशी संपर्क करावा अशी विनंती मी लक्ष्मीनारायण सेवा संस्थेच्या वतीने उपाध्यक्ष श्री जवाहर जाजू, अध्यक्ष श्री मधुसूदन कालानी, कार्याध्यक्ष श्री चंद्रकांत तापडिया व सेक्रेटरी चिदानंद मुस्तारे व आमचे जे काही प्रमुख प्रमुख यजमान आहेत श्री आमचे येथील लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख, श्री लक्ष्मीकांतजी लड्डा यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ ही कथा पहिला घेतली होती. त्याच्यानंतर आम्ही आम्हाला प्रमोदजी मोरे श्री आपल्या येथील मोठे एक डॉक्टर हृदयम ज्या नावाने जे हॉस्पिटल चालू आहे ते शैलेशजी पाटील हे देखील आपल्या यामध्ये यजमान म्हणून सहभागी झाले. मी संस्थेच्या वतीने त्यांचा देखील आभार व्यक्त करतो आणि जास्तीत जास्त पद्धतीने आपण यामध्ये सहभाग नोंदवावा आणि या माध्यमातून मी सर्व मीडियांना, सर्व पत्रकारांना विनंती करतो की आपण याची कल्पना, याची प्रसिद्धी.
नमस्कार. आज आपल्या इथं प्रदीपजी मिश्रा यांची सहा तारखेला सहा जून शिवपुराण आपण घेतलेला आहे. त्यामध्ये आम्ही महिलांनी रुद्र अभिषेक ठेवलेला आहे. तर ते रुद्र अभिषेक सहा तारखेला शिवपुराण आहे, पण सात तारखेपासून आहे. सात ते आपण अकरा तारखेपर्यंत हे शिवपुराण घेणार आहे आणि टायमिंग सकाळी नऊ ते दहा राहणार आहे. तर सर्व महिलांनी आम्हाला ह्या रुद्र अभिषेकसाठी साथ द्यावे आणि सहकार्य करावे ही मी सगळ्यांना नम्र विनंती करते. आणि त्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर सौ नंदा लाहोटी, सौ ज्योती चंदक आणि सौ सुनीता बजाज आणि स्मिता लाहोटी, आम्ही ह्या चौघी जणी आहे त्याच्यात. आणि तुम्हाला आम्ही त्याचा मॅटर सुद्धा पाठवू आणि पत्रिका सुद्धा देऊ. तर त्या ह्याच्यावर तुम्ही आम्हाला संपर्क साधा आणि ह्या रुद्राभिषेकसाठी आम्हाला सर्वांनी मदत करावी. आणि रुद्राभिषेकसाठी तुम्ही कपल सुद्धा बसू शकता आणि सिंगल सुद्धा बसू शकता. धन्यवाद.
कारभार कुणाला काही पेड असणार आहेत नाही. यांनी देखील स्नेह त्यांना दोन स्टॉल द्यायचे आहेत. राहता राहिले आपल्याकडे दहा ते अकरा राहतात. त्या दहा अकरा मध्ये.